छोटी रचना ही एकदम पॉवरफुल. छोटा पॅकेट बडा धमाका होणार. हां, नाही, तुम्हाला जी पटेल.
राहिला आयुष्यभर बाबा तिच्या कर्जामध्ये, राहिला आयुष्यभर बाबा तिच्या कर्जामध्ये, राहिला आयुष्यभर बाबा तिच्या कर्जामध्ये.
वा,
पेरल्या होत्या मुलीच्या अक्षता शेतामध्ये, पेरल्या होत्या मुलीच्या अक्षता शेतामध्ये.
क्या बात, वा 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 वा. अरे भाई ताली बजाओ. अक्षता शेतामध्ये, वा. जड नका हो आता.
वार पडली नाळ तुटली, वार पडली नाळ तुटली, पाय फुटले वाटते.
हा हा,
गाय हंबरते दिसेना वासरू गोठ्यामध्ये. पेरल्या होत्या मुलीच्या अक्षता शेतामध्ये.
वा,
चुंबितो जेथे भुई रुजती हिरे मोती तिथे,
क्या बात है बंटूजी, वा वा
चुंबितो जेथे भुई रुजती हिरे मोती तिथे.
वा,
केवडी ही नांगरा जादू तुझ्या ओठामध्ये. पेरल्या होत्या मुलीच्या अक्षता शेतामध्ये.
क्या बात है,
आंधळा विश्वास होता काल कानावरतीचा, आंधळा विश्वास होता काल कानावरतीचा.
क्या बात है.
सोड चिठ्ठी आज खुपते कोरड्या डोळ्यामध्ये. पेरल्या होत्या मुलीच्या अक्षता शेतामध्ये. मुलींसाठी एक इशारा. नागडी केली तुझ्या डागाळ कपड्याने मुली, नागडी केली तुझ्या डागाळ कपड्याने मुली. जन्मभर सांभाळलेली आबलंगोटामध्ये. पेरल्या होत्या मुलीच्या अक्षता शेतामध्ये. आणि शेवट, एवढं सगळं मुलींसाठी का लिहिलं किंवा मुलींवरती का लिहिलं, तर त्याचं एक उत्तर. मी जरी मुलगा तुझा आई मला समजून घे, मी जरी मुलगा तुझा आई मला समजून घे.
एक हळवी लेकही आहे दडून माझ्यामध्ये,
क्या बात है, क्या बात है, वा वा,
एक हळवी लेकही आहे दडून माझ्यामध्ये. पेरल्या होत्या मुलीच्या अक्षता शेतामध्ये.
क्या बात है बंधू, वा वा वा.